सूर्य उगवला असा लिंबाच्या बरोबर फांदीतनं. आज मोगऱ्याला फुलं आले ते मस्त यायला लागले ते. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. मॉर्निंगच झाली आणि ही चालल्यात भाऊजी नाही आलं म्हणजे कुठंतरी चाललं. आणि मी चालली होती, मी चालले धार काढायला. छानपैकी भाजी शिजाय घातली आहे, शापू आणि चुका मस्त अशी चुलीवर शिजवलेली गरगटी भाजी छान छान करायची. आणि त्याच्यात घातल्यात बटाटे उकडायला. आज आहे एकादस म्हणून आत्याला उपासाला खिचडी करायची ना, म्हणून बटाटे टाकलेत उकडायला. उखाडलं ते गॅस बंद केला आणि चुलीवरती भाजी शिजाय घातली आहे. भाजी एकंदरीत शिजत आली. चला मग अशी मॉर्निंगची सकाळ सकाळ असते आमची. बाहेरचं काम गुरांचं आवरायचं, धार काढायची, नेऊन बांधायची आणि नंतर काम बाकीचं. आज नाहीत गुरं बांधले, दारी काढली त्यांना इथंच खेळत असले. काल चिखलातून मकवान आणलेला, कपडे पण धुवून झालेत, वाळू घातल्यात. काय म्हणताय?
गोंड्या पैसे मागतोय डिझेलला.
हा मग
दिकी.
हो द्यायच्यात की, त्याला येऊ द्या की तरी.
हा, इकडं कशाला येईल तू?
तीच की. आणि कुठं चाललाय ती घेऊन?
वरले शेतात.
बर बर जावा. कणस उघडा तेवढी, कणस उघडायच्या ती. मसनीवाला यायचा आहे, त्याला आधी डिझेलला पैसे द्यावे लागतात. बघू आता यायचं आहे का नाही काय माहीत नाही अजून, तर करून घ्यायचं या. दसरा काढायचा आहे उद्यापासून. बाजरीचा फुफुटा तर लय आहे. कोणाचा तरी फोन येतोय, ती काय हे व्हाय नाही मग ते तिकडं उचलाय. माझ्यात नाही बॅलन्स, तवर तर कट होतोय. ह्यांचं कार्ड आहे माझ्या फोनमध्ये, त्याच्यामुळं त्यांचा मोबाईल नाही चालू. कोंबड्या वराडल्या आज लय चकाचकावून पडली, त्याच्यामुळे बापूची गडबड असते. तळवट काढा, भगर करायची या. फराळ रहित झाले या. ह्याच्यात भाजी शिजून जा, गरगटी भाजी मस्त हो का शिजवली छान अशी.
पातळ झाली काय ग?
नाही
पण बरी.
आमच्या सगळेजण खातात. आता चुलीवर उतरावली, दूध ह्या पातेल्यात व्हायच्या वाई सगळं.
म्हणलं वाईट नवा बेत करावा.
माणसं म्हणतात रोजच भाज्या खाताय कशाचं नाव बेत.
आ गरगटी आजची मोकळी इगळी, गरगटी इगळी, पातळ इगळी आणि कसं असतं
होय हां होय. <laughs> आता काय राहण्या रानात भाज्या तर त्याच्यात आता काय करता, झालं दोन दिवस राहतील भाज्या, परत नाही तर.
आणि एकदम ताजी ताजी भाजी किती भारी लागते तुम्हाला काय माहिती.
भाकरीला आता सुरुवात केली आहे.
आणि आता बाजरीची भाकरी मीठ टाकून बघा बरं, भाजी आणि भाकरी किती भारी लागेल. आज चपात्या नाहीत काय नाहीत, मस्त पैकी म्हणलं.
नाही आज शनिवार आहे आणि पोरं सकाळी शाळेत गेल्यात, जायचंय रानात, उशीर झालाय, पटापटा उरकून.
हा
आत्या म्हणली माझी तवर भगर कर, खिचडी नको मला नाही खाऊ वाटत. आज आहे एकादस, काल नव्हती एकादस, आज आहे या. चला
कोण म्हणलं काल या
कुणाची तरी मला कमेंट आलती की एकादस आहे, मग मी म्हटलं आज आहे एकादस. आम्ही मी बघितली होती कालच एकादस कधी ती.
आज एक आज एखाद्या
पण चला भगर करते, बघूया भगर कशी करते. बटाट शेंगदाणं मिरची छान अशी भाजून घेतली आणि ह्यात पाणी ओतावं लागतं भगर शिजायला. पाणी ओतलंय, हिरवी मिरची शेंगदाणं आणि बटाटं मीठ टाकायचं आणि भगर धुवून घ्यायची.
हम्म
ही धुवून घ्यावं लागते सगळी. का म्हण धुते ती काय जण,
चांगली दोन दोन तीन पाण्याने
का म्हण धुते होय?
घाण निघते ग, लय लय दिवसाची असते बघ ती.
होय, त्याच्यामुळे धुवायची का? मी म्हटलं भगर नसते धुत.
ती खडा बी राहत्यात खाली.
भगरीचा भात खिचडी उपासाला चालतो.
हा एकादशीला फक्त, सोमवाराला नाही चालत.
भगर एकादशीला ना फक्त.
हा पौर्णिमेला चालती.
होय, तर धुती ती आणि ह्यात टाकती शिजायला मस्तपैकी.
आणि
तर आता अशा प्रकारे तर भगर झाली. आणि इकडं भाकरी झाल्यात आमच्या आत्या जायच्यात रानात, बापू गेल्यात पुढं, आत्याला म्हणल्या मागणं या आणि परत मग आम्हाला न्यायच्यात पोरं, मी ज्ञानू आम्ही जाणार आहे, अश्विनी सगळीच, सगळ्यांचीच वरात निघायची रानात. <laughs> आज दोन दिवस सुट्टी आहेत.
करायचं काम बाजरी फिजरी गोळा सरमाड फिरमाड.
करायचंय उद्यापासनं, उद्यापासनं दोन चार दिवस रानात नाही आणि कुठं नाही, इथं घरीच पार नको नकोच होईल पार, कसं सोसायचं नाही.
हा
एवढी घरं धुवायची ही वाकळा आणि पार काय बा बाकीच्यांचं सगळं झालं आत्या.
कुणाचं झालं पण कुणाचंच नाही.
मग काय तर
काय काय आता अजून माळच नाही तर
आव लय जणांचं काढलंय,
माळ ज्याचं झाले तीच काढतं आणि आधी काढून उपयोग बी नाही.
म्हणजे तसं असतं वय, तशी मुबाज नाही ना धुणं धुवायला.
हा मग काय धुवून त्याला शिवायचं परत ना त्या कपड्यांना, त्याला शिवलं नाही पाहिजे धुवून, मग ते एका साईडला ठेवलं पाहिजे, नाही त्याचा उपयोगच होत नाही.
<laughs>
आपण कसं एकदा सगळं बाहेर काढतो घरातनं, सगळी कपडे भिजावतो, घर धुतो, आंघोळ्या करून तीच कपडे घरात आणून ठेवतो, तवा ती मोबाईल.
काय माहिती.
मग
बरं गड बसवायचा आहे का पण?
मग गट नाही बसवायचा तर कसं?
म्हणतात ना ताट नसल्या बसवत नाहीत का, तसं काय नसं असं म्हणते ती माणसं का नाही तसं काय
असं कोण म्हणलं तुला? बघ आता हे गट बसवायचा मग आपला कोट म्हणाय होय.
बसवायचा वेळ असू द्या. हो आमच्यात बसवायचाच गड दरवर्षीच बसवायचा. चला तुम्हाला दाखवते मी बाहेरचं पण सगळं वातावरण झाले, मला ते धुवून टाकायचंय. कुत्री मांजरं सगळे बसल्या ती.
आता ती बगर.
नाही नाही टाकती धुवायला तर असू द्या. बाय सगळ्यांना.